आणि ज्या विमानांच्या लँडिंगविषयी आपण बोलत होतो त्याच्या आता प्रत्यक्ष सरावाला सुरुवात झालेली आहे. उत्तर प्रदेशमधील गंगा एक्सप्रेसवेवर, गंगा हायवेवर आता ही विमानं उतरत आहेत आणि रात्रीच्या वेळी देशातल्या इतर तीन ठिकाणी अशा प्रकारे विमानांचं लँडिंग होऊ शकतं. मात्र गंगा एक्सप्रेसवर केवळ रात्रीच्या वेळी देखील ज्याचं लँडिंग करता येऊ शकतं असा एकमेव एक्सप्रेसवे आहे आणि या ठिकाणी आता या सरावाला सुरुवात झालेली आहे. लढाऊ विमानांचं नाईट लँडिंग कसं असतं याचं याची देही याची डोळा प्रात्यक्षिक सध्या आपण बघतो आहोत. या सरावाला सुरुवात झालेली आहे आणि याचं थेट प्रसारण सध्या आपण बघतो आहोत. गंगा एक्सप्रेसवर लढाऊ विमानांचं नाईट लँडिंग होत आहे. दिवसाच्या वेळी देखील टच अँड गो या प्रकारातल्या लँडिंगचा नजारा बघायला मिळालेला होता, थरार बघायला मिळालेला होता आणि भारताची शस्त्रसज्जता नेमकी कशी असते याची पाकिस्तानला धडकी भरवणारी ही प्रात्यक्षिकं काही तासांपूर्वीच जगानं पाहिलेली होती आणि आता रात्रीच्या वेळी नाईट लँडिंगचा हा थरार आपण पाहतो आहोत. गंगा एक्सप्रेसवर अशा प्रकारची रचना करण्यात आलेली आहे
यार ये लोग
की ज्याच्यातून हे शक्य आहे.
क्यों क्यों वो वो लोग आ रहे हैं क्या तुम्हारे में? वो जो बीच में है, वो बीच में जो है वो लोग आ रहे हैं, कोई लाइव वाइव कर रहा है।
तर निवृत्त लेफ्टनंट कर्नल सतीश ढगे सर सध्या आपल्या सोबत आहेत. ढगे सर, ज्या प्रकारे आता गंगा एक्सप्रेसवर हे नाईट लँडिंग होत आहे आणि भारताची ताकद काय नेमकी आहे, हवाई दलाची ताकद नेमकी काय, याचा नजारा केवळ भारतीयांनाच नव्हे, पाकिस्तानलाच नव्हे तर संपूर्ण जगासमोर सध्या सादर होतो आहे किंवा याची प्रत्यक्ष थेट दृश्य सध्या आपण पाहतो आहोत. काय नेमका हा प्रकार आहे, किती महत्त्वाचा आहे ही क्षमता आपल्याकडे असणं आणि याचं नेमकं महत्त्व काय आहे, याच्यासाठी नेमकी काय सज्जता असावी लागते याविषयी सांगा.
नक्कीच अमोल, प्रत्येक भारतीयासाठी आणि भारताच्या हवाई दलासाठी अत्यंत अभिमानाची अशी ही गोष्ट आहे ज्या प्रकारची ही कवायत सुरू आहे, ज्यामध्ये आपले फायटर जेट हे या गंगा एक्सप्रेस वेवर लँड करतायत, टेक ऑफ करतायत आणि एवढंच नाही तर नाईट लँडिंगची केपेबिलिटी, ती क्षमता सुद्धा आपल्या भारतीय हवाई दलाला आहे, हे या कवायतीवरून स्पष्टपणे दिसून येतं.
हो
आज रात्री नऊ ते दहाच्या दरम्यान अशा या नाईट लँडिंगचा सराव या गंगा एक्सप्रेस वेवर त्या ठिकाणी सुरू आहे. मुळात युद्धाची परिस्थिती ज्यावेळेस निर्माण होते त्यावेळेस युद्धाच्या परिस्थितीमध्ये आज घडीला ज्या प्रकारे पाकिस्तानशी आपला संघर्ष सुरू आहे, मग बऱ्याच वेळेस जे आहे आपलं जे दुश्मन राष्ट्र आहे ते आपले हवाई तळ उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करतील आणि मग हवाई तळ जर उद्ध्वस्त त्या ठिकाणी झाली तर एक प्लॅन बी म्हणून आपली लढाऊ विमानं हे आपलं काम त्या ठिकाणी चालूच ठेवावे या अनुषंगानं अशा प्रकारच्या राजमार्ग आधारित एअरस्ट्रीप ही अत्यंत महत्वाच्या त्या ठिकाणी ठरतात आणि गंगा एक्सप्रेसवे ही त्यापैकी एक. भारतामध्ये आणखीन सुद्धा जे आहेत राजमार्ग आधारित अशा प्रकारच्या एअरवे स्ट्रीप आहेत. हे जर आपण पाकिस्तानशी कंपेअर केलं तर पाकिस्तानकडे अशा प्रकारच्या राजमार्ग आधारित एअरवे स्ट्रीप त्या ठिकाणी नाही आहेत. याला आपण इमर्जन्सी लँडिंग प्लॅटफॉर्म असं म्हणतो, ई एल एफ, आणि या ई एल एफशी संबंधित लँडिंग आणि त्याचबरोबर टेक ऑफच्या कवायती ह्या आज दिवसा सुद्धा केलेल्या आहेत आणि आज रात्री सुद्धा केल्या जात आहेत.
युद्धाच्या परिस्थितीमध्ये तर याची अत्यंत महत्त्वाची भूमिका असेल, कारण अत्यंत कमी वेळामध्ये आणि लिमिटेड रिसोर्सेसमध्ये, म्हणजे फक्त आपण हवाई तळावरच अवलंबून नाही तर अशा प्रकारच्या राजमार्गावरून सुद्धा आपले हवाई आपले जे लढाऊ विमान आहेत ते टेक ऑफ त्या ठिकाणी करू शकतील आणि दुश्मनांचा वेध त्या ठिकाणी घेऊ शकतील. उत्तर प्रदेशमध्ये ही सगळी कवायत त्या ठिकाणी सुरू असल्यामुळे नक्कीच त्याचा फायदा आपल्याला पश्चिमी सीमेवर त्याचबरोबर उत्तरी सीमेवर सुद्धा होऊ शकतो.
हो हो खरंय खरंय
आणि युद्धाशिवाय आपत्ती व्यवस्थापनामध्ये सुद्धा अशा प्रकारचे landing platform, emergency landing platform अत्यंत महत्त्वाची भूमिका अदा करतात.
हो
म्हणून नक्कीच भारत जो आहे जागतिक पातळीवर एक प्रकारे उभरती महासत्ता असं जर आपण म्हटलं तर या कवायतीकडे कवायतीकडे.
निश्चितपणे महासत्तेचा नजारा दाखवणारी ही दृश्य आहेत, भारताची ताकद दाखवणारी ही दृश्य आहेत. धन्यवाद ढगे सर, ABP माझाला आपण ही सविस्तर प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.